नमस्कार, मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या आठवड्यात मी राज कपूर यांच्याविषयीच्या काही आठवणी आपल्याबरोबर शेअर केल्या होत्या, त्याचाच आज पुढला भाग आहे. माणूस म्हणून राज कपूर यांच्याबद्दल सांगण्याच्या आधी मी त्यांना तुम्हाला ना एक दिग्दर्शक म्हणून त्यांचं एक किस्सा सांगते. राज कपूर यांच्याकडे जास्तीत जास्त बघितलं जातं ते हिरोईनचं अंगप्रदर्शन करणारा दिग्दर्शक म्हणून. हे जे मतं आहेत ना लोकांची, तर त्याच्याशी मी सुद्धा बऱ्या अर्थी सहमत आहे. मी ते वाक्य खोडणार नाही. मात्र केवळ अंगप्रदर्शन करणारा दिग्दर्शक असंच राज कपूर होते असं सुद्धा मी म्हणणार नाही. मी तुम्हाला एक सत्यम शिवम सुंदरमचा एक सीन आहे, त्यातला एक दिग्दर्शक म्हणून राज कपूर काय होते ना ते सांगण्याचा प्रयत्न करते. कारण सत्यम शिवम सुंदरम म्हटलं की फक्त झीनत अमनचं अंगप्रदर्शन एवढंच लोकांच्या डोळ्यासमोर येतं. मात्र ह्या चित्रपटाचा जो हिरो आहे तो अतिशय म्हणजे सगळं सौंदर्यावर प्रेम करणार आहे. सौंदर्य म्हणजे फक्त स्त्रीचं सौंदर्य नाही, तर निसर्गाचं सौंदर्य आहे, वस्तूंमधलं सौंदर्य आहे, पेंटिंगमधलं सौंदर्य आहे, तर सौंदर्याचा भोक्ता आहे. आणि एक सीन आहे ह्या चित्रपटामध्ये की तो जेव्हा तिथे त्या गावामध्ये येतो तर त्या गावामधल्या जत्रेमध्ये त्याचा जो सहकारी असतो, ते डेव्हिडनी काम केलेलं आहे, तो सहकारी आहे तो त्या जत्रेला, गावातल्या जत्रेला हिरोला घेऊन जातो. आणि जत्रेमध्ये गेल्यानंतर एका तंबूमध्ये तो सहकारी आपल्या त्या हिरोला घेऊन जातो. तर तो जो तंबू आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारचे आरसे लावलेले आहेत आणि प्रत्येक आरशामध्ये चित्रविचित्र विद्रूप असं प्रतिबिंब दिसतं त्या आरशासमोर उभं राहिल्यानंतर. आणि जेव्हा हिरो त्या आरशासमोर उभा राहतो आणि आपल्याला एका विद्रूप प्रतिबिंबामध्ये ब बघतो स्वतःला, तेव्हा तो एकदम ओरडून बाहेर येतो आणि त्याला ते सगळं, तो अस्वस्थ झालेला आहे, त्याचं देहबोली सगळं, तो घाबरलेला आहे. आणि त्या एका ह्या सीनमधून त्यांनी जे हिरोचं कॅरेक्टर आहे ते अधोरेखित केलेलं आहे राज कपूर यांनी. कारण नंतरच्या सिनेमामध्ये जेव्हा त्या हिरोला कळतं की आपली पत्नी कुरूप आहे, तिचा चेहरा भाजलेला आहे, तेव्हा तो तिचा त्याग करतो. आणि त्या त्याला ते सबळ कारण आहे की तो इतका सौंदर्याचा भोक्ता आहे की स्वतःला सुद्धा दोन सेकंदासाठी सुद्धा आपला तो विद्रूप चेहरा आरशामध्ये बघू शकत नाही. जो एक खेळण्यातला आरसा आहे सगळा, म्हणजे तर ते बघू शकत नाही तर तो एक कुरूप पत्नीशी कसा काही संसार करेल. तर हा हे जे आहे त्याचं व्यक्तिमत्व ते त्यांनी एका सीनमधनं आणलं होतं. आणि असं आहे ना की संपूर्ण दोन अडीच तासाचा चित्रपट असतो त्याच्यामध्ये हिरो किंवा कुठलाही जी त्यातली कॅरेक्टर्स आहेत तर ती कशी असतील ना, तर त्यांच्या किंवा ती कशी वागतात आणि का वागतात हे सांगणं फार गरजेचं असतं. दिग्दर्शक म्हणून मी आता राज कपूर यांचं एकच उदाहरण देते कारण खूप मोठे एपिसोड होतील. तर माणूस म्हणून राज कपूर कसे होते हे मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. राज कपूर जेव्हा टीनेज एजमध्ये आले तर मी आधी तर पृथ्वीराज कपूर यांना दंडवत घालते की त्यांनी पृथ्वी थिएटर्समध्ये जेव्हा राज कपूरना काम करायला सांगितलं, राज कपूर यांची हिरो बनण्याची इच्छा होती, मात्र त्यांनी आपल्या मुलाला सांगितलं की नाही, तुला या ना जरी हिरो व्हायचं असलं तरीसुद्धा तुला नाटक डिपार्टमेंटमधल्या किंवा तू आता म्हणजे नाटकामध्ये हिरो झालास तरी त्याच्या ज्या सगळ्या बाजू असतात त्या तुला माहिती असायला पाहिजे, बॅकस्टेज तुला माहिती असायला पाहिजे की एक नाटक बघताना बनत असताना काय काय गोष्टी गरजेच्या असतात. आणि म्हणून त्यांनी सगळं बॅकस्टेज काम करायला सांगितलं होतं, शिकवलं होतं आणि सांगितलं होतं करायला. त्याच्यातनं ते राज कपूर शिकत गेले. आणि त्याच्यामुळे काय होतं ना की जेव्हा माणूस मेहनत करतो, जेव्हा एका छोट्या छोट्या गोष्टी तळागाळातल्या गोष्टींमधनं तो सुरुवात करतो ना, तेव्हा त्याला ना त्याचे पाय जमिनीवर राहतात. त्याला त्या सगळ्या गोष्टीचं कळतं की अरे नाही, एक एखादी मोठी गोष्ट, एखादी म मोठी कलाकृती घडताना की ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे राज कपूरनी ते सगळं शिक्षण पृथ्वी थिएटर्समध्ये घेतलं होतं. मात्र आले टीनेजमध्ये तर त्यावेळेला असं होतं की काही मित्रांबरोबर ते थोडंसं वाईट संगतीला जातील की काय अशी भीती पृथ्वीराज कपूरना वाटू लागली होती. म्हणून त्यांनी एक दिवशी निर्माता दिग्दर्शक केदार शर्मा यांना सांगितलं की तुमच्याकडे तुमच्या युनिटमध्ये तुम्ही राजला घ्या ना एक असिस्टंट म्हणून, तर तो दिग्दर्शनाबद्दल पण शिकेल आणि त्याला सिनेमातले सुद्धा माहिती होईल की सिनेमा कसा बनतो ते. तर त्यावेळेला ऑलरेडी केदार शर्मा यांच्याकडे असिस्टंट त्यांचे होते, तरी सुद्धा पृथ्वीराज कपूर एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि अतिशय चांगलं माणूस म्हणून सुद्धा त्यांचं कौतुक केलं जात असे. त्याच्यामुळे केदार शर्माने त्यांना सांगितलं की हरकत नाही, तुम्ही तुमच्या मुलाला पाठवा. राज कपूर केदार शर्मांबरोबर काम करू लागले. बरं, पृथ्वीराज कपूर यांनी सुद्धा केदार शर्मा यांची निवड केली आपल्याला मुलाला काम शिकवण्यासाठी. या त्याचं कारण हे होतं की केदार शर्मा हे एक तर प्रतिभावान दिग्दर्शक होतेच, निर्माता दिग्दर्शक, मात्र अतिशय शिस्तबद्ध आणि तत्वनिष्ठ अशी व्यक्तिमत्व होतं त्यांचं. त्याच्यामुळे या माणसाकडे आपला मुलगा शिकला तर एक माणूस म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये तत्व सामील होतील, तो त्याला शिस्त लागेल, हे सुद्धा त्यांना माहिती होतं पृथ्वीराज कपूरना. आणि म्हणून त्यांनी केदार शर्मा यांची निवड केली होती.
केदार शर्मा यांच्याकडे जसं मी म्हटलं की असिस्टंट आधी होते सहाय्यक दिग्दर्शक, त्याच्यामुळे आणि असं पण आहे की नवीन जेव्हा एखादा सहाय्यक दिग्दर्शक बनायला कोणी येतं तर त्याला क्लॅपर बॉय म्हणूनच कामाची सुरुवात करावी लागते, कारण तो सगळ्यात शेवटचा असिस्टंट असतो. त्याच्यामुळे राज कपूरनं जो क्लॅपर बॉय तिथे बनवलं गेलं, त्यांना सांगितलं की तुला क्लॅप द्यायचं काम करावं लागेल. तर जेव्हा क्लॅप होतं आता शूटिंग सुरू होणार असतं, लाईट कॅमेरा ॲक्शन असं म्हणायच्या वेळेला तो क्लॅप ॲक्शन म्हटलं की त्याच्या आधी एक सेकंद तो क्लॅप दिला जातो आणि मग शूटिंग सुरू होतं. तर ते क्लॅप देत असताना राज कपूर यांचं लक्ष ना सात सतत आपल्याकडे असायचं की आपण कसे व्यवस्थित दिसत असू ना, आपले केस कुठे विस्कळलेले नाही आहेत ना, तर केसांवरनं हात फिरवणं वगैरे. कारण जसं मी म्हटलं त्यांना सुरुवातीपासूनच हिरो बनण्याची मनीषा होती, त्याच्यामुळे असं होतं की ते इमॅजिन करत असतील की अरे ह्या हिरोच्या जागी आता आपण असू वगैरे. आणि एक दिवशी अशी घटना घडली की ते सगळं ते असे स्वतःकडे लक्ष देताना त्यांनी क्लॅप दिला आणि ते जो कलाकार होता त्या क्लॅपच्या पलीकडे त्याची दाढी त्या क्लॅपमध्ये आली आणि अर्थात शूटिंग थांबलं. त्याच्यामुळे केदार शर्मा एक तर असेही तापट स्वभावाचे होते आणि असं इतक्या क्षुल्लक गोष्टीमुळे शूटिंग थांबलं, तर त्यांनी सगळ्या युनिटच्या समोर राज कपूरना एक जोरात थप्पड मारली त्यांच्या गालावरती आणि राज कपूरनी मान खाली घातली आणि सॉरी म्हणाले. त्याच्यानंतर काही वेळाने थोडंसं जे काय तापलेलं वातावरण होतं ते निवळलं, पुन्हा शूटिंग सुरू झालं. संध्याकाळी जेव्हा शूटिंग संपलं तेव्हा केदार शर्मांना एक नंतरच्याच म्हणजे जेव्हा शूटिंग सुरू झालं होतं हळूहळू त्यांचाही राग निवळला होता, तर तेव्हा त्यांना एक मनामध्ये सल निर्माण झाली होती की आपण ह्या मुलाला ना सगळ्यांसमोर मारलं. त्यांना माहिती होतं की राज कपूरना हिरो बनण्याची इच्छा आहे, दिसायला देखणे आहेत आणि हा मुलगा आता टीन एजमध्ये आहे, त्यामुळे एक सुलभ आहे गोष्टी की असं केस बीस कसे आहे, स्वतःचा चेहरा कसा आहे, जरा स्वतःकडे लक्ष देणं हा एक म्हणजे स्वभाव आहे त्या एजचा, त्या एजला ती शोभणारी गोष्ट आहे. तर आपण तरीसुद्धा सगळ्यांसमोर त्याला मारलं हे काय आपण बरोबर केलं नाही. ही सल केदार शर्मांना सतावत होती. जेव्हा संध्याकाळी शूटिंग संपलं तर त्यावेळेला केदार शर्मांनी राज कपूरना बोलवलं आणि म्हणाले की अरे मी तुला थोबाडीत मारली तर मी हे काय जरा चूक केली, मला फार राग आला आणि आवरू शकलो नाही मी, मात्र आपण जे काम करतो ना त्याच्याकडे आपण शंभर टक्के लक्ष द्यायला पाहिजे. तू मला माहिती आहे तुला हिरो बनायचं आहे, पण तू सारखे आपले केस सारखे करत असतो, सारखे चे चेहऱ्यावरनं हात मार फिरवत असतो, तर हे काही बरोबर नाही. तुझं काम काय क्लॅप द्यायचं ना ते तू देताना व्यवस्थित द्यायला पाहिजे. तर बघ मी तुला एक प्रॉमिस करतो की मी माझ्या चित्रपटामध्ये तुला हिरो बनवेन, तुला हिरो बनण्याची संधी मी देईन. आणि हे ब एवढं बोलल्यानंतर त्यांनी राज कपूरकडे बघितलं तर राज कपूर रडू लागले होते. तर केदार शर्मांना थोडंसं नवल वाटलं की अरे आता आपण एवढ्याला समजवतो आहे, सकाळी हा काय थोबाडीत मारली तरी रडला नाही आणि आता रडतोय. तर त्यांनी तोच प्रश्न राज कपूरना विचारला की अरे मी तुला सकाळी थोबाडीत मारली सगळ्यांसमोर तेव्हा तू गप्प बसलास, रडला पण नाहीस, आणि आता मी तुला चांगलं सांगतोय आणि तू रडतोयस तर काय झालं? तर राज कपूर यांनी एक फार छान मार्मिक असं उत्तर त्यांना दिलं. ते म्हणाले, काइंडनेस हर्ट्स मोर. या वाक्यामधलं जे गांभीर्य आहे किंवा त्याचा जो गाभा आहे ना तो फार मोठा आहे. आणि एक वीस बावीस वर्षाचा मुलगा, त्याच्याही पेक्षा लहान वयाचा मुलगा हे उत्तर देतो, हे फार मोठी गोष्ट आहे. केदार शर्माने त्यांनी नीलकमल बनवला आणि त्याच्यामध्ये राज कपूरना पहिली संधी दिली हिरो बनण्याची. त्याच्यामध्ये मधुबाला त्यांची हिरोईन होती. नंतरच्या काळामध्ये राज कपूर यांनी स्वतःची चित्रपट संस्था सुरू केली आणि त्याच्यामधनं पहिला चित्रपट बनवला आग, तो जास्त चालला नाही. मात्र त्याच्यानंतर त्यांनी बरसात जो बनवला तो सुपर डुपर हिट झाला आणि आर के बॅनर जे आहे आणि आर के स्टुडिओ नंतर त्याचा जो लोगो आहे तो बरसातच्याच एका सीन जो आहे नरगिसजी आणि राज कपूर यांच्यावरती चित्रित झालेला, तर तोच त्यांनी लोगो म्हणून, चित्रपटाचा लोगो आणि स्टुडिओचा लोगो म्हणून तोच आपल्याला दिसतो आणि तो बरसातमधला आहे. तर त्यांनी अनेक त्याच्यामधनं चित्रपट निर्माण केले. राज कपूर यांचं जे चित्रपटातली जी व्यक्तिरेखा असायची, म्हणजे खास करून मी असं म्हणेन की पहिले काही चित्रपट नाही, आग असेल, आ बरसात असेल की आह आहे, त्या चित्रपटामध्ये प्रेक्षकांना जो राजू आहे कॅरेक्टर जे अनेक पुढच्या चित्रपटांमध्ये दिसतं आर केमधल्या, तर ते नव्हतं. आणि त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. जेव्हा सुरुवातीचे हे चित्रपट बनवले त्या चित्रपटामधल्या राज कपूर यांच्या ज्या भूमिका आहेत हिरोच्या, त्या स जे सर्वसाधारण दुसरे हिरोसुद्धा ज्या भूमिका ज करत असत, जे हिरोची त्या काळामधले ज्या भूमिका असत त्याच भूमिकांसारख्या त्या होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये ते राजूचा जो भोळेपणा आहे, ते थोडासा चार्ली त्याला टच आहे, तो नव्हता, तो नंतर आला. तर त्याचं कारणच ते आहे की ते नव्हत्या. मात्र त्याच काळामध्ये हळूहळू चॉकलेटी चॉकलेट हिरो म्हणून देवानंद यांची लोकप्रियता वाढू लागली होती आणि ट्रॅजिक किंग म्हणून दिलीपकुमार यांची इमेज निर्माण होऊ लागली होती आणि ती लोकप्रियसुद्धा होऊ लागली होती. कारण ट्रॅजिक भूमिका दिलीपकुमार अधिक करत असत, की विरह आणि उदास अशा हिरोच्या त्या भूमिका करत असत, दुःखी हिरोच्या भूमिका त्यांच्या असत. जे देवानंद होते ते स्टायलिश आणि रोमॅन्टिक रोल करत असल्यामुळे तो चॉकलेट हिरो म्हणून त्यांची लोकप्रियता वाढू लागली होती. तर त्यावेळेला राज कपूर यांना असं एक वाटलं की ह्या दोघांच्या इमेजेस आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि मी, कारण हे प्रमुख तीन कलाकार होते, जसे आजच्या काळामधले म्हणजे तीन खान जे होते, आमिर खान, सलमान खान आणि शाहरुख खान, त्या काळात तसे त्यामधले पण हे तीन मोठे हिरो होते. तर त्यांना असं वाटलं की मी जर का सर्वसामान्य ज्या हिरोच्या भूमिका असतात, ज्या दुसऱ्या दहा हिरो पण करतात आणि दहा चित्रपटांमध्ये सुद्धा तसेच भूमिका दिसतात, त्या जर का मी तशाच करत राहिलो तर माझी एक वेगळी इमेज तयार होणार नाही. आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांचा आवडता हिरो तर चार्ली चॅपलिन होताच, तर त्यांनी त्यावेळेला तो चार्ली टच जो आहे तो आपल्या भूमिकांमधनं आणला आणि त्यांच्या मध्ये आतमध्ये लपलेला जो एक राजू होता राज कपूर यांच्या मनामधला, जे स्वतःचं त्यांचं जे आतलं अंतरंग जे असतं, तो राजू जो आहे ना तो त्यांनी त्या राजू या कॅरेक्टरद्वारे पडद्यावरती आणला. त्यांनी चार्लीची कॉपी केली नाही, मात्र चार्लीचा जो भोळेपणा आहे किंवा एक थोडासा बावळटपणा जो आहे तो त्यांनी त्या अनेक प्रसंगांमधून आणि त्या कॅरेक्टरमधून त्यांनी प्रेक्षकांसमोर आणला आणि तो लोकप्रिय पण खूप झाला. तो जो राजू साकार केला आर केमधून राज कपूर यांनी, तो आजही लोकप्रिय आहे आणि त्याच्यातनं त्यांची जी इमेज आहे ती राज कपूर यांची घडली गेली. कारण एखादा व्यक्तिमत्व असतं ते जेव्हा मोठं होतात आणि त्यावेळेला ना ते आपल्या पाठच्या गोष्टी असतात, आपलं स्ट्रगल असतं, ज्या काही जुन्या लोकांबरोबर ते राहिलेले असतात, तर त्यांना ते सगळे विसरतात, आपले पाठचे दिवस सगळे विसरतात. मात्र राज कपूर बाबतीत असं काही घडलं नाही. राज कपूर यांच्याविषयी आज एवढंच. त्यांच्या आणखीन काही आठवणी, घटना मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे, तेव्हा बघत राहा मायाजाल. धन्यवाद.